तसं तर Ratnagiri जिल्हा हा सुसंस्कृत आणि संस्कारी आहे, त्याला एक संस्कृती लाभलेली आहे. तसंच आमच्या पक्षाचे देखील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ह्यांच्यावरसुद्धा बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत. आमच्यावर बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत, त्यामुळे आमच्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडनं एकही वाईट शब्द महिला असू दे किंवा इतर उमेदवार असू दे त्यांच्यावरही जाणार नाही. आम्ही जवळजवळ प प्रत्येक प्रभागामध्ये ही पदयात्रा केलेली आहे. खास करून तर राजीवडा, मिरकरवाडा आणि जो खालचा पट्टा आहे त्याच्यात आम्हाला कचऱ्याचं प्रमाण हे खूप जास्त दिसलं आहे व रस्तेसुद्धा खूप खराब आहेत. म्हणजे आपण जर चालत फिरलो आणि टू व्हीलरवरनं फिरलो तरच ते कळू शकतं, गाड्यांमधनं ते कळणार नाही. त्यामुळे कसं आहे, रस्ते, पाणी आणि कचरा हा तर विषय आहेच नगरपालिकेचा, त्याहून अधिक आम्हाला काही देता येईल हे आम्ही आमच्या वचननाम्यामधनं जाहीर करू.
अ, मागच्या काही दिवसांपासून एक चेहरा चर्चेत आहे, तो म्हणजे तुमचा, की नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या बाबांनी राजीनामा देखील दिला आणि त्यानंतरच्या घडामोडी ह्या तुमच्यासहित Ratnagiri शहरवासियांना देखील माहिती आहेत. पण दोन दिवसापूर्वी जो प्रचार सभेचा नारळ फुटला शिवसेनेकडून, त्याच्यामध्ये नारा आपले उदय सामंत साहेबांचं म्हणणं असं आहे की शिवानी ही आपल्या मुलीप्रमाणे आहे, वैयक्तिक टीका टिप्पणी जी आहे, म्हणजे वैयक लेखी सुनांवरती ते तुम्ही टाळली पाहिजे. आणि त्यांनी तुमच्या बाबांचा मित्र किंवा ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचा तसा काही उल्लेख केलेला आहे, त्यावरती प्रतिक्रिया काय असणार आहे?
ते त्यांचं मत होतं. तसं तर Ratnagiri जिल्हा हा सुसंस्कृत आणि संस्कारी आहे, त्याला एक संस्कृती लाभलेली आहे. तसंच आमच्या पक्षाचे देखील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ह्यांच्यावरसुद्धा बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत. त्यामुळे आमच्या पक्षाकडनंही समोरच्या पार्टीला किंवा जे त्यांचे उमेदवार असतील, भले ते महिला असोत किंवा इतर उमेदवार असोत, त्यांच्याही कुठच्या त्यांच्यावरही कुठच्या प्रकारची वाईट टीका होणार नाही, हे आमच्या पक्षाचे पदाधिकारी जबाबदारी घेतील.
एक भाव अ, यावेळची निवडणूक वेगळी आहे, कारण का यावेळेला निवडणूक हा भावनिकरित्या केला जातोय. कसं बघता याच्याकडे? कारण का त्यांनी पण सांगितलं की अ, तुमचे वडील हे आपल्या पक्षामध्ये आहेत, एकत्र युती आहे, अशा वेळेला अ, त्यांच्यावरती टीका करणं टाळा, अन्यथा मी त्यांचा प्रचार करणार नाही, असं थेट संकेत त्यांनी दिलेलं आहे. काय सांगाल?
तो त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना संकेत दिलेले आहेत, त्यामुळे ते त्यांचं मत झालं. मी आमच्या पक्षाचं मत मांडलेलं आहे. आमच्यावर बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत, त्यामुळे आमच्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडनं एकही वाईट शब्द महिला असू दे किंवा इतर उमेदवार असू दे त्यांच्यावरही जाणार नाही.
ठीक.
पण अ, पदयात्रेच्या संदर्भामध्ये अ, पदयात्रेचा समारोप अ, या ठिकाणी होतोय, काय सांगाल?
प्रामुख्याने शहरामध्ये फिरताना कोणत्या समस्या तुम्हाला जाणव आणि त्या समस्या तुम्ही जर नगराध्यक्ष म्हणून निवडून आलात तर त्या समस्या कशा पद्धतीने तुम्ही ते सॉल्व्ह करता?
आम्ही जवळजवळ प प्रत्येक प्रभागामध्ये ही पदयात्रा केलेली आहे. खास करून तर राजीवडा, मिरकरवाडा आणि जो खालचा पट्टा आहे त्याच्यात आम्हाला कचऱ्याचं प्रमाण हे खूप जास्त दिसलं आहे व रस्तेसुद्धा खूप खराब आहेत. म्हणजे आपण जर चालत फिरलो आणि टू व्हीलरवरनं फिरलो तरच ते कळू शकतं, गाड्यांमधनं ते कळणार नाही. त्यामुळे कसं आहे, रस्ते, पाणी आणि कचरा हा तर विषय आहेच नगरपालिकेचा, त्याहून अधिक आम्हाला काही देता येईल हे आम्ही आमच्या वचननाम्यामधनं जाहीर करू.
Thank you.
चला.